सांगितलं, मी तुला प्रदेशची जबाबदारी देतोय, प्रदेश प्रवक्ता म्हणून तुला पक्षाची भूमिका मांडायची. आता स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका असतील, या निवडणुकांच्या मध्ये पक्षाची भूमिका घेऊन लोकांपर्यंत जायचे, पक्षाची भूमिका व्यवस्थित मांडायची आणि तुझं जे संभाषण कौशल्य आहे, भाषण कौशल्य आहे आणि तुझा जो अभ्यास आहे त्याचा पक्षाला फायदा होईल असं मला वाटतंय. हे इतक्या मोठ्या नेत्याने आणि निष्ठावंत नेता ज्याला म्हटलं जातं त्या नेत्यानं माझ्या कामाची दिलेली पोचपावती आणि शरदचंद्र पवार साहेब पक्षाचं जे प्रवक्ता पद आहे ते ज्यावेळेस मला मिळतंय हे ऐकून फार मोठा मला सुखद धक्का आणि न भूतो न भविष्य असा आनंद मला झाला.
नमस्कार मंडळी, महासंवाद मराठीमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बिजवडी या गावामध्ये आहे आणि आपल्यासोबत आहेत प्रशांतजी विरकर. यांची नुकतीच गेल्या आठवड्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या प्रदेश प्रवक्तापदी निवड झालेली आहे आणि त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधतोय. सर, काय सांगतात, आपण विद्यार्थी दशेपासून राष्ट्रवादी पवार साहेबांच्या पक्षामध्ये काम करताय. ज्यावेळेस आपल्याला प्रदेशची जबाबदारी मिळाली त्यावेळेस काय भावना होती? ज्यावेळेस मुंबईला तुम्हाला ताईंनी किंवा शशिकांत शिंदे साहेबांनी बोलवलं त्यावेळेस तुम्हाला माहिती होतं का आपल्याकडे ही जबाबदारी मिळणार आहे, किंवा तो तिथं गेल्यानंतरचा काय किस्सा घडला, किंवा जसं एखाद्या विद्यार्थ्यांना गुलाल मिळतो स्पर्धा परीक्षेचा तसंच ही यश होतं, त्यावेळेच्या भावना काय किंवा कशी स्टोरी घडली सगळी?
खरं सांगायचं म्हटलं तर माझी ही राजकारणातली म्हटलं तर तिसरी पिढी.
थोडी हाईट द्या.
माझे आजोबा, माझे वडील आणि त्यानंतर मी. एकंदरीतच आजोबापासून वडिलांपासून माझ्यापर्यंत आम्ही एकनिष्ठ एक विचारानं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं विचार मानून राजकारण केलं. आदरणीय पवार साहेबांना आम्ही दैवत मानतो आणि त्या पक्षाचं काम करत असताना मी शालेय जीवन संपवून महाविद्यालयात प्रवेश घेतल्यापासून राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसची पहिली जबाबदारी माझ्यावर आली. त्याच्यानंतर सन्माननीय सदाशिवराव पोळतात्या, कैलासवासी सदाशिवराव पोळतात्यांनी मला माण खटाव विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद दिलं.
यो.
त्याच्यानंतर प्रभाकर देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना युवकचं माण खटाव विधानसभा मतदारसंघाचं अध्यक्षपद मिळालं. असं काम करत असताना वेळोवेळी पक्षाच्या भूमिका मांडत असताना, जनतेचा प्रश्न मांडत असताना, वेगवेगळ्या चळवळीत चळवळीतून आंदोलनातून पुढं माझं नेतृत्व भरत असताना माझ्यावर विशेष लक्ष आदरणीय प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांचं होतं. वेळोवेळी साहेबांचं मार्गदर्शन असायचं. वेळोवेळी साहेबांची जिथे पडेल तिथं मदत मला व्हायची आणि त्याचंच द्योतक म्हणून आदरणीय शिंदे साहेबांनी मागच्या आठवड्यात मला मुंबईला बोलावून घेतलं आणि मुंबईला गेल्यानंतर त्यांनी मला एक सुखद धक्का दिला म्हणा, की साहेबांनी सांगितलं, मी तुला प्रदेशची जबाबदारी देतोय, प्रदेश प्रवक्ता म्हणून तुला पक्षाची भूमिका मांडायची. आता स्थानिक स्वराज्य संस्था असतील, महानगरपालिका असतील, या निवडणुकांच्या मध्ये पक्षाची भूमिका घेऊन लोकांपर्यंत जायचे, पक्षाची भूमिका व्यवस्थित मांडायची आणि तुझं जे संभाषण कौशल्य आहे, भाषण कौशल्य आहे आणि तुझा जो अभ्यास आहे त्याचा पक्षाला फायदा होईल असं मला वाटतंय. हे इतक्या मोठ्या नेत्याने आणि निष्ठावंत नेता ज्याला म्हटलं जातं त्या नेत्यानं माझ्या कामाची दिलेली पोचपावती आणि शरदचंद्र पवार साहेब पक्षाचं जे प्रवक्ता पद आहे ते ज्यावेळेस मला मिळतंय हे ऐकून फार मोठा मला सुखद धक्का आणि न भूतो न भविष्य असा आनंद मला झाला. खरं तर आज हे पद मला ज्यावेळेस मिळत असताना मला उणीव एका गोष्टीची फार मोठी आहे. माझे आज वडील हयात असते तर त्यांना याचा सर्वात मोठा आनंद झाला असता आणि त्यांचं पाठबळ मला खूप होतं आहे आणि त्यांच्या विचारावरच मी राजकारण करतोय, समाजकारण करतोय आणि भविष्यात करत राहीन. पवार साहेबांचा हात मजबूत करायचं माझं हे छोटंसं काम मी महाराष्ट्रभर घेऊन जाण्याचा माझा प्रयत्न आहे.
ओके. <clears throat> तुम्ही अनेक वर्ष झालं या राजकारणात काम करताय. अनेक वेळा तुमच्यावर इथल्या काही प्रस्थापित नेत्यांनी टीका पण केली, मात्र त्या टीकेला तुम्ही विचारधारेशी बांधील राहिला. अनेक वेळा तुम्हाला पण काही लोकांनी कधी चेष्टा केली किंवा कधी सोशल मीडियातनं ट्रोल देखील केलं, मात्र तुम्ही जो पवार साहेबांचा जो सगळ्या क्षेत्रातलाच म्हणजे त्यांच्यावर जी निष्ठा आहे ती तुम्ही कधीच कमी केली नाही. ही निष्ठा कुठून आली किंवा काय नक्की आहे हे सगळं?
खरं तर मी आत्ताच सांगितलं की माझा आजोबांपासून मला एक थोडा का होईना वारसा मिळत गेला आणि माझे आजोबा असतील, माझे वडील स्वर्गीय सोनबाशेठ विरकर असतील, यांचं पवारसाहेबांच्या विचारांवर अगाध श्रद्धा होती आणि तोच विचार त्यांनी मला दिला, माझ्यात पेरला. मी अगदी लहानपणापासून, अगदी खरं सांगायचं झालं तर पहिला शब्द जर वाचन करायला वाचायला शिकायचं म्हणलं, पहिला शब्द मी वाचायला शिकलो असेल तो शरद पवार हाच शब्द वाचायला शिकलो असेल आणि तिथून ते आजपर्यंत पवार साहेबांच्या विचारांवर अगाध श्रद्धा, यशवंतराव चव्हाण असतील, पवार साहेब असतील किंवा शाहू फुले आंबेडकरांचं विचार वाचणं आणि जगणं हे मी माझ्यात अंतर्गत हे करून घेतलं.
म्हणा.
सामावून घेतलं आणि त्यानुसार माझी वाटचाल चालू झाली. त्याच्यामुळं मला हे पवारसाहेबांच्या पक्षाचं प्रवक्ते होत असताना हे मला अगदी सहजगत्या शक्य झालं.
ओके. <clears throat> आता एवढी मोठी अ, जबाबदारी मिळाली अ, राज्यात, तसं तर अ, ह्या पक्षातलाच अजितदादा गट वेगळा झालाय. त्यामुळं आता तुमच्याकडं येणारे जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका या सगळ्या निवडणुका आहेत. अ, ह्या जबाबदारीकडे कसं बघताय किंवा हे आव्हान कसं स्वीकारून तुम्ही पक्षाची बाजू अ, महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडणार आहे?
खरं तर हे आव्हान खूप मोठं आहे. एका बाजूला सत्तेचा अमर्याद वापर चालू आहे, पक्ष फोडाफोडीचं राजकारण होतंय, सत्ताधारी भाजप असेल किंवा सत्ताधारी सगळेच पक्ष, एकूण एक अगदी निधीच्या वाटपापर्यंत राजकारण यात होते आणि कार्यकर्त्यांना, गावोगावच्या कार्यकर्त्यांना त्रास देणं, त्यांच्यावर वेगवेगळे गुन्हे दाखल करणं, या सगळ्या गोष्टींच्या मुळं अगदी कार्यकर्ते भयभीत आहेत. अशा परिस्थितीत पक्ष टिकवणं, रोज नवीन नवीन प्रवेश होत आहेत, रोज नवीन नवीन वेगवेगळ्या पक्षात लोक जात आहेत, पक्ष रिकामे होत चाललेत, नेतृत्वाला एक विश्वास वाटत नाही की आता इथं पुढं काय होणार आहे. अशा परिस्थितीत माझ्यासारख्यावर, एका सामान्य घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तीवर जे जबाबदारी दिली, ही जबाबदारी खरं तर खूप मोठी आहे. माझ्यासारख्या असंख्य तरुणांना सोबत घेऊन पवार साहेबांचा जो विचार आहे की मी पुन्हा तरुणांना संधी देऊन पुन्हा पक्ष उभा करेन, त्या विचारानं माझ्यासारख्या असंख्य तरुणांना एकत्र बांधून त्यांच्या हातात हात घालून पवार साहेबांचा विचार महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी आणि पवार साहेबांच्या विचारांचा पक्ष पुन्हा उभे करण्यासाठी मी माझं म्हणजे तन मन धन या सगळ्या गोष्टी देऊन कार्यरत राहणार आहे आणि अखेरच्या श्वासापर्यंत पवार साहेबांच्या विचारानं राजकारण, समाजकारण करत राहणार आहे, हा माझा ध्यास आहे.
हं. ओके. अ, आता अ, गेल्या तुम्ही दहा ते पंधरा वर्ष झालं अ, या म्हणजे माण तालुक्यातील उत्तर माण तालुका आहे, म्हणजे शिंगणापूर, वारुगड पासून अगदी कारकेलपर्यंत अ, या भागाचा जवळजवळ बत्तीस ते चाळीस गावांचा जो पाणी प्रश्न आहे, या संदर्भात तुम्ही मला वाटतंय दहा पंधरा वर्ष झालं शासनासोबत किंवा सत्ताधारी असतील किंवा कोणी असतील त्यांच्यासोबत पत्रव्यवहार केले, वेगवेगळे अनेक वेळा आंदोलनाचा इशारा दिला, प्रत्यक्षात आंदोलन देखील केले. आत्ता दोन हजार पंचवीसचं साल आहे. हा पाणी प्रश्न सुटला का? अ, किंवा प्रत्यक्षात अनेक वेळा म्हणजे सगळ्यांकडूनच या पाणी प्रश्नाच्या संदर्भात अनेक वेळा आश्वासने दिली. मात्र आता सध्या काय परिस्थिती आहे या भागाची किंवा प्रत्यक्षात तिथं पाणी आलंय का?
आता खरी परिस्थिती बघायची झाली तर मी दोन हजार तेरापासून ह्या प्रश्नाच्या संदर्भानं वेळोवेळी पाठपुरावा करत आलो. दोन हजार तेरा चौदा अखेरपर्यंत महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. त्यावेळेस ह्या उत्तरमानमधल्या बत्तीस गावांचा समावेश जे कठापूर योजनेत व्हावा या संदर्भानं मी अनेक वेळा पत्रव्यवहार केला.
हम्म.
मला तत्कालीन सरकारमधल्या काही लोकांनी मला सांगितलं, अगदी स्पष्ट भूमिका सांगितली होती, माझ्या पक्षाची लोकं होती, त्यांनी स्पष्ट भूमिका सांगितली होती की अगोदर ज्या योजना चालू आहेत त्या योजना पूर्णत्वास गेल्या पाहिजेत. त्या योजना पूर्णत्वास गेल्याशिवाय आपल्याला नव्यानं कुठल्याही योजनांना मंजुरी देणं किंवा निधी देणं शक्य नाही.
हम्म.
त्यामुळं आधी ज्या योजना चालू आहेत त्या योजना पूर्ण होऊ द्या, नंतर या योजनांचा विचार आपण करूयात. त्यानंतरच्या काळात भाजपची सत्ता आली, देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर अनेक वेळा या योजनाचं, समजा आता जिहे कठापूर योजना ही फार जुनी योजना आहे, आजची योजना नाही, चौऱ्याण्णवच्या ह्याच्यातली योजना आहे आणि या योजनेसाठी असंख्य लोकांनी योगदान दिलेलं आहे.
हम्म. चौऱ्याण्णव. योगदान.
कुणी एकाचं योगदान याच्यात नाही, पण हे पूर्वाश्रमीच्या लोकांचं खरं श्रेय आहे. नवीन त्यात ज्या सुधारणा काही झाल्या असं म्हटलं जातं, पण माझ्या माहितीनुसार यात योजनेत कोणतीही सुधारणा झाली नाही.
हम्म.
एकमेव सुधारणा झाली ती म्हणजे फक्त जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेचं नाव बदलून कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार जिहे कठापूर उपसा सिंचन योजना एवढंच फक्त नावातला बदल या भाजप सरकारनं केला.
ये ना. हम्म. हम्म.
याच्या व्यतिरिक्त यात बद या योजनेत कुठलाही बदल आज तागायत झालेला नाही.
हम्म.
ह्या योजनेतून उत्तर मानसाठी जे बत्तीस गावांच्या पाणी योजनेत समावेश व्हावा अशी जी मागणी आहे ते आज तागायत आज दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही कुठलाही शासनाचा जी आर मला दाखवा की त्या शासनाच्या जी आरमध्ये या बत्तीस गावांचा नव्यानं समावेश केलाय, असं कुठलाही शासनाचा जी आर या ठिकाणी उपलब्ध नाही.
हम्म.
मग असं सगळं असताना दोन हजार चौदाचं असू देत, दोन हजार एकोणीसचं असू दे किंवा दोन हजार चोवीसचं इलेक्शन असू दे, प्रत्येक वेळेस या आमदार महोदयांनी, आता जे मंत्री महोदय आहेत यांनी प्रत्येक वेळेस दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला या बत्तीस गावांच्या लोकांचा.
हम्म. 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 म्हणजे निवडणूक आले.
की निवडणुका आल्या की जनतेला एकच एकच आश्वासन की सहा महिन्यात पाणी देतोय, दीड वर्षात तुमच्या बांधापर्यंत पाणी देतोय.
हं. सहा महिने.
तीच परिस्थिती आज झे कटापूरच्या सोबत औंधच्या लोकांची चालू आहे. परवाच मला वाटतंय एक कार्यक्रम औंध भागात झाला, एका तलावातलं पाणी पूजनाचा कार्यक्रम झाला आणि त्या सुद्धा त्यांनी सांगितलं की अडीच वर्षात औंधच्या या सोळा गावांना मी पाणी देतोय. अक्षरशः हसू आलं ह्या गोष्टीचं की यांना समोर निवडणुका दिसल्या की यांना आठवण होते, दीड वर्ष अडीच वर्ष, दीड वर्ष अडीच वर्ष, त्यांच्या कालावधीत सुद्धा बदल होत नाही.
हं.
असे किती दीड वर्ष गेले आणि किती अडीच वर्ष गेले यात कुठलाही फरक झालेला नाही.
हं.
यांच्याकडं कुठलंही अथॉरिटी नाही, हे फक्त नंदी बैलाचं काम आहे. ह्यांना वर्ण यांच्या पक्षानं जे सांगायचं सीएमनं आणि ह्यांनी नंदी बैलागत मान हलवायची आणि खाली लोकांना सांगायचं, आश्वस्त करायचं, म्हणजे लोक तेवढ्याच ह्याच्यावर खुश, हा नंदी बैल म्हणलाय पा पाऊस पडेल का तर पडेल, एवढ्या आशेवर राहायचं. हे एक जुन्या समजुतीच्या सारखं खेळ आहे. ॲक्च्युअल परिस्थितीत जर बघितली तर आज तागायत कुठल्याही पाणी योजनेत आपल्या बत्तीस गावांचा या समावेश नाही, हे तितकंच खरं आहे.
अ, भविष्यामध्ये अ, तुम्हाला पूर्ण राज्य फिरायचं आहे किंवा अनेक ठिकाणी जावं लागणार आहे. अ, काय आव्हान आहेत किंवा कसं हे सगळं चॅलेंज स्वीकारणार आहे?
आता भविष्यात एक तर सरकार एकतर्फी कार्यक्रम राबवत आहे, सगळ्यांना दमदाटी असू देत, विविध गुन्हे असू देत, वेगवेगळ्या सरकारी यंत्रणांच्या जाचातून अडकवून पक्षांतर करायला लावायची पद्धत आता सरकारनं चालू केली, जे कधी आधीच्या काळात कुठल्याही राज्यकर्त्यांनी केली नव्हती.
हं.
ते देवेंद्र फडणवीसांनी हा पायंडा महाराष्ट्राला घालून दिला. आणि अशा आव्हानाच्या ह्याच्यातून जात असताना एकतर आता सामान्य लोकांना बरोबर घेऊन, सामान्य लोकांची मूठ बांधून एक विचाराचं राजकारण, जे की आता मधल्या काळात विचाराचं राजकारण संपलं म्हणून लोक बघायला लागले, ते विचाराचं राजकारण पुन्हा उभं करावं लागेल. पुन्हा शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचारानं, यशवंतराव चव्हाण साहेब वसंतदादांच्या विचारानं महाराष्ट्र उभा करायला लागेल. त्यासाठी एकमेव नेतृत्व नेतृत्व आणि एकमेव विचार आज जर कुठला शिल्लक असेल तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आहे आणि तो चेहरा शरदचंद्र पवार साहेबांचा आहे. शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारानं आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून हा सगळा महाराष्ट्र संबंध एक करण्याचं आमच्या पुढं फार मोठं आव्हान आहे, पण ते आम्ही सहजरित्या पेलू आणि येणाऱ्या निवडणुकात त्याचा तुम्हाला रिझल्ट आलेला दिसेल. हे आम्हाला शंभर टक्के आव्हान आहे, पण आम्ही करू.
<clears throat> तुम्ही पवार साहेबांना अनेक वेळा भेटला किंवा जवळनं बघितलं. आता त्यांचं वय अ, पंच्याऐंशी प्लस आहे. तरी पण ह्या वयामध्ये पूर्ण राज्य असेल किंवा दिल्लीचे दौरे असतील, देशाबाहेरचे दौरे असतील, ह्या माणसाला एवढी एनर्जी कुठून येते, की आपण एका गावाला गेलो सातारला, की दुसऱ्या दिवशी सकाळी लेट उठतो. पण ते न करता ह्या वयात पण ते एवढी सगळे आव्हान असतील किंवा दिवसात दोन-दोन, चार-चार सभा असतील, सगळे दौरे करणे असेल. ही एनर्जी कुठून येते त्यांच्याकडे किंवा तुम्हाला आलेला काय अनुभव वगैरे कसा?
पवार साहेबांची एनर्जी
किंवा एक गोष्ट की कुठल्या समजा पाटणला गेलं तर ते पाटणच्या व्यक्तीचं नाव बरोबर लक्षात ठेवतात एखाद्या त्या वयाच्या किंवा तिथले लोकल गोष्टी त्यांच्या लक्षात असतात, की पाटणचं बाबा हे, हे धरण झालंय का? हा, हा काम झालंय का? किंवा इथं पवनचक्क्या बांधा. असं मी अनेक त्यांची पुस्तकं आहेत त्याच्यात पण वाचलं, की ते कुठं हेलिकॉप्टरनं जाताना पाटणला ते म्हणले इथे हेले लगेच इंजिनिअरला फोन करून एका कंपनीला लगेच हे करून इथं अ, पवनचक्क्या बांधा.
पवनचक्की.
म्हणजे असं व्हिजन कुठनं येतं? जसं बाबासाहेब आंबेडकरांचं जे व्हिजन होतं, तसं त्यांचं काय व्हिजन राहतंय सर?
खरं तर शरद पवार साहेब हे फार मोठं एक रसायन आहे किंवा पवार साहेब एक अद्भुत शक्ती आहे. आजपर्यंत त्यांच्या त्यांच्या आयुष्याचा किंवा त्यांच्या सार्वजनिक जीवनाचा अंदाज किंवा राजकीय जीवनाचा असेल किंवा त्यांच्या समजा आपण बुद्धिमत्तेचा अंदाज स्वतः प्रतिभा काकींना सुद्धा लावता आला नाही किंवा सुप्रियाताईंना सुद्धा अजून समजलं नाही.
हं.
खऱ्या अर्थानं पवार साहेबांचं जे हे तुम्ही जे म्हटला की पवार साहेबांच्या बुद्धीत कुठून येतं किंवा पवार साहेब हे सगळं कसं काय लक्षात ठेवू शकतात, मी आत्ताच सांगितलं की जे शाहू फुले आंबेडकर शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत आणि यशवंतराव चव्हाण साहेबांनंतर जे की महाराष्ट्राला दिशा देणारं एकमेव नेतृत्व आज शिल्लक आहे ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत.
हं.
शरदचंद्रजी पवार साहेब या वयात सुद्धा एवढी एनर्जी कुठून येते, तर शरदचंद्रजी पवार साहेब हे मातीशी नाळ जोडलेलं एक व्यक्तिमत्व आहे. संपूर्ण महाराष्ट्र त्यांनी स्वतःच्या पायानं चालत पालथा घातलेला आहे.
हं.
प्रत्येक प्रदेश ना प्रदेश त्यांनी अभ्यासलेला आहे. त्यांचा अभ्यास करण्याची आणि त्यांचे वाचन वाचनाची जी त्यांची आवड आहे आणि एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर त्या परिसराचा अभ्यास करण्याची जी कला आहे त्याच्यातून त्यांचं नेतृत्व भरत गेले. मग कुठं कुठली गोष्ट म्हणजे अगदी परदेशात गेल्यानंतर सुद्धा यातली कुठली गोष्ट आपल्या भारतासाठी योग्य आहे आणि भारतात आल्यानंतर ह्या त्या गोष्टीसाठी भारतातला कुठला प्रदेश त्याच्यासाठी योग्य आहे हे अभ्यासण्याचं काम त्यांनी वेळोवेळी केलं.
हं.
म्हणजे राजकारण करत असताना केवळ राजकारणच न करता समाजाच्या दृष्टीनं कुठल्या गोष्टी कराव्या लागतील हे कंटिन्युअसली पवार साहेबांच्या डोक्यात असतं. जसं की हिंजवडीत साखर कारखाना उभा करत असताना त्यावेळेस त्या साखर कारखान्याच्या पायाभरणीसाठी पवार साहेब गेले असताना की इथं हे साखर कारखान्यासाठीची जागा योग्य नाही, इथं माझ्या दृष्टिकोनातून इथं I T park उभा राहायचा आहे, त्याच्यासाठी ही जागा रिकामी ठेवा, इथं साखर कारखाना नको, साखर कारखान्याला पर्यायी जागा उपलब्ध करून देतो.
हं.
ह्या ज्या गोष्टी पवार साहेबांनी केल्या त्याच्यातून आज हिंजवडीसारखं I T park उभं राहिलं, ज्यात जगातील सगळ्यात नामवंत कंपन्या तिथं काम करतायत आणि महाराष्ट्रात नव्हे तर देशभरातली जवळपास पंधरा ते वीस लाख लोक त्या ठिकाणी काम करतायत.
हं.
हे फार मोठं म्हणजे विजन पवार साहेबांचं. हे असं तसं कोणाच्यात येत नसतं. ह्याच्या मागं फार मोठा संघर्ष, ह्याच्या मागं फार मोठा अभ्यास गरजेचा आहे आणि असं अभ्यासू नेतृत्व आज महाराष्ट्रात मला तर पवार साहेबांशिवाय दुसरं कोणी दे दिसत नाही. कारण एवढा प्रदीर्घ सं म्हणजे एवढा प्रदीर्घ काळ एखाद्या राजकारणात असो, समाजकारणात असो, केंद्रबिंदू म्हणून कार्यरत राहणं हे फार मोठं हे आहे. याला कुणीही चॅलेंज करू शकत नाही आणि याची बरोबरी कुणीही करू शकत नाही.
ओके. <clears throat> अ, आता जे विरोधक आहेत एक्स वाय झेड पडळकर असतील किंवा जयकुमार गोरे असतील, ते सातत्याने पवार साहेबांवर टीका करतात. पण पवार साहेबांनी असे काही अ, निर्णय घेतलेत, समजा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महिलांना आरक्षण असेल, अ, महिलांच्या शिक्षणाचा निर्णय असेल किंवा अ, ह्याच्या अगोदर केलेली देशात सर्वात मोठी कर्जमाफी असेल किंवा आपण खिल्लारीचा जो भूकंप बघितला, तिथं सगळ्यात पहिल्यांदा पोचणारा किंवा त्यावेळेचा सगळ्यात मदत मोठी मदत करणारा मु- मुख्यमंत्री किंवा प्लॅनिंग, असे काय ठोस कामं केलीत की जे महाराष्ट्राच्या हिताचे होते किंवा आज त्यांच्यामुळे एखादी अ, बिजवडीची ओबीसी महिला सरपंच होऊ शकते एक सर्वसामान्य घरातली, असं काय त्यांचं योगदान आहे अ, या राज्यासाठी?
आला.
किंवा क्रीडा असेल, रोजगार असेल, इतर म्हणजे साहित्य क्षेत्रातलं पण किंवा सगळ्याच क्षेत्रात केलेलं एक दोन असेल.
आता तुम आता खरं तर तुमच्या प्रश्नातच तुमच्या तुमचं उत्तर आहे की पवार साहेबांनी असं काय केलं.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पवार साहेबांनी देशात किंवा देशाला एक शाहू फुले आंबेडकरांचा विचार जगणं काय असतं हे दाखवून दिलं. ज्या प्रकारे महात्मा फुलेंनी स्त्री शिक्षणाची चळवळ उभारली आणि स्त्रीला एक समाजातली एक चा म्हणजे स्त्री समाजात येऊन प्रगती करू शकते, स्त्री शिकली तर दोन्ही घराची प्रगती होऊ शकते, हे जे महात्मा फुलेंचं तत्व होतं ते तत्व पवार साहेबांनी अंगीकृत आणलं आणि त्याच्यातून पवार साहेबांनी महिलांना ह्या म्हणजे स्थानिक स्वराज्य असतील किंवा शिक्षण ह्याच्यात असेल, रोजगाराच्या संधीत असेल, महिलांना आरक्षण द्यायचं काम पवार साहेबांनी केलं, त्याचं संपूर्ण देशात त्याचं विस्तृतकरण झालं.
हम्म. शिक्षण, रोजगार.
आणि आज आपण बघतोय तर महिला प्रत्येक ठिकाणी अग्रस्थानी दिसत आहेत. याचं सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे आजच्या काळातलं ते आदरणीय पवार साहेबांना जातं. तुम्ही आता म्हटलं किल्लारीच्या भूकंपाच्या वेळेसचं एक उदाहरण तुम्ही दिलं, तर आत्ता परवा उस्मा मागच्या धाराशिवला, धाराशिव असेल, सोलापूर असेल, त्या भागात जो पूरपूर परिस्थिती झाली, त्याच्यानंतर मंत्र्यांना त्या ठिकाणी दौरे करायला यायला चार ते पाच दिवस उजाडले.
हं. धाराशिव. पूर.
त्याच्यानंतर मंत्री आले, तोपर्यंत स्थानिक खासदार ओमराजे निंबाळकर त्यांचं कौतुक करायला लागेल. असे काही लोक त्या तिथं प्रॅक्टिकली ग्राउंडवर उतरून काम करत होते.
हं. प्रॅक्टिकल. मदत.
पण ज्यावेळेस लोकांच्या मुलाखतीनंतर आपल्या माध्यमातून मीडियाने घेतल्या, त्यावेळेस अनेक लोकांनी एकच तिथं सांगितलं की अजूनपर्यंत आम्हाला गॅरंटी शुअरिटी वाटत नाही की आम्हाला मदत मिळेल का, तर अजूनही आमचे पवारसाहेब आमच्यापर्यंत आले नाहीत किंवा येऊ शकले नाहीत.
हं.
म्हणजे इतके त्याच्यानंतर अनेक मंत्र्यांनी दौरे केले, पण लोकांना विश्वास द्यायला त्यांना जमला नाही की आम्ही तुमच्या सोबत आहे. तेच किल्लारीच्या वेळेस ज्यावेळेस पवारसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस पवारसाहेब मंत्रालयात आपले काम आटपून झोपायला गेले असता अर्ध्या तासात म्हणजे त्यांच्या झोपलेल्या खोलीचे दरवाजे हलले, खिडक्या हलल्या.
हं. हं. फोन.
त्यानंतर त्यांनी फोन करून माहिती घेतली तर भूकंप झालाय आणि भूकंपाचं स्थान कुठलं हे लक्षात आल्यानंतर सकाळी सहा वाजता, पहाटे चार वाजता भूकंप झाल्यानंतर पहाटे सहा वाजता पहिला त्या भूकंप झालेल्या ह्याच्यात पोचणारा अधिकाऱ्यांच्या अगोदर कोण असेल तर त्या तत्कालीन मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार साहेब होते.
हं.
आणि त्यानंतर तीन दिवसात सगळी यंत्रणा लावून सगळं उभं करण्याचं काम पवार साहेबांनी केलं.
सगळं उभं.
आणि त्या ठिकाणी आठ दिवस एक राज्याचा मुख्यमंत्री मुक्कामी जर को राहत असेल तर तसं सामाजिक काम किंवा लोकांशी असलेली नाळ जे आपण म्हणतो आणि ते कामातून दाखवण्याचं काम पवार साहेबांनी केलं.
हं.
असं अनेक निर्णय असतील, म्हणजे संरक्षण मंत्री असताना त्यांनी केलेली काही गोष्टी असतील, कृषी मंत्री असताना जो भारत अन्नधान्य आयात करायचा आयात करण्यात
हं. कृषी. हं. हरित क्रांती.
आयात करण्यात भारताचा दुसरा तिसरा नंबर होता, तोच भारत अन्नधान्याच्या निर्यातीत दोन नंबरला पोहोचवण्याचं काम शरद पवारांनी केलं. इतकं मोठं पवार साहेबांच्या एवढं काम कुठल्याही मंत्र्यांना त्या काळात केलं नाही. युपीए मध्ये सर्वाधिक चांगलं काम कुठलं असेल तर कृषी खात्याचं होतं. हे म्हणजे एक अभिमानास्पद गोष्ट आहे. हे अशा अनेक ओबीसीसाठी म्हणजे मंडल आयोग लागू केला. महाराष्ट्र देशातला पहिला मुख्यमंत्री होता ज्यानं मंडल आयोग लागू केला आणि ओबीसी समाजाचा विकास झाला पाहिजे, ओबीसी समाज मुख्य प्रवाहात आला पाहिजे, हे प्रखरतेनं मांडणारे पवार साहेब होते. आणि तुमच्या प्रश्नाची सुरुवात करताना तुम्ही जे सांगितलं की पडळकर असतील किंवा जयकुमार गोरे असतील, असे अनेक वाचाळवीर पवार साहेबांबद्दल बोलत असताना त्यांना त्यांच्या कार्याची ओळख किंवा पवार साहेब त्यांच्यावर काही हे करत नाहीत.
हं.
खऱ्या अर्थाने ह्या गोष्टींची सुरुवात मी महाराष्ट्राला सांगायचं झालं तर ह्या गोष्टींची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याण्णव साली झाली. चौऱ्याण्णव साली शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना पवार साहेबांना पवार साहेबांचा महामेरू थांबवायचा कसा, तर जाती जातीचं राजकारण करायचं, धर्माधर्माचं राजकारण करायचं, याच्यातून समाजा समाजात तेढ निर्माण करायची आणि पवारांची ताकद कमी करायची, हा उद्देश समोर आणला गेला. आणि त्यावेळेसचे तत्कालीन प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे अशा काही लोकांनी एक समाजातल्या दुसऱ्या घटकाला सोबत घेतलं.
गोपीनाथ.
म्हणजे मराठा समाज ज्या ताकदीचा आहे तेवढ्याच ताकदीचा धनगर समाज, धनगर समाजाला हाताला घेऊन धनगर, वंजारी आणि माळी असा एक ग्रुप तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्या ग्रुपला मराठा समाजाच्या विरोधात भडकवायचं की शरद पवार मराठ्यांचे नेते आहेत आणि आपल्याला त्यात हे मिळत नाही.
वंजारी. माधव.
या गोष्टी प्रकर्षानं उभा करायचा हा संघर्ष आणि ह्या तिन्हीपैकी कोणाला तरी उभं करायचं आणि वेळोवेळी धनगर समाजाच्या एखाद्या नेत्याला पुढं घ्यायचं, त्याला पाहिजे ती रसद द्यायची आणि त्याला पवार साहेबांवर बोलायला लावायचं. हे तिथून चालू झालेलं राजकारण आजपर्यंत चालू राहिले. पण शरद पवारांनी याकडं कधीही लक्ष दिलं नाही. पवार साहेबांनी या इतक्या वेळा पवार साहेबांवर टीका झाल्या, पण पवार साहेबांनी कधीही आजपर्यंत जातीचं राजकारण केलं नाही, समाजात विष पेरायचं काम केलं नाही. हे जेवढं सगळं समाजात विष पेरायचं आणि जाती जातीत भांडणं लावायचं काम केलं ते भाजपनं केलं. आता खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर अलीकडचंच एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणाला बसले असताना त्यांना त्यांचं उपोषण मोडीत काढायचं किंवा दोन समाजात वाद निर्माण करायचं काम महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलं, देवेंद्र फडणवीसांनी केलं.
हं.
त्यांनी आपली सगळी रसद हाकेंच्या पाठीशी उभी करून हाकेंना त्यांच्या विरोधात बोलायला लावलं आणि मराठा आणि धनगर हाचा वाद पेटवण्याचं काम जर कोणी केलं असेल ते आताच्या मुख्यमंत्र्यांनी केलं, हे जबाबदारीने मी सांगू शकतो. म्हणजे हे ह्या गोष्टी यांनी केल्यात, याला समाज कदापि मान हे करणार नाही, ॲक्सेप्ट करणार नाही. उद्या भविष्यात समाजाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पडळकर, जयकुमार हे हे पदाच्या लालसेपोटी भुंकण्याचं काम करतात, यांच्याकडं पवारसाहेब ढुंकूनही लक्ष देत नाहीत आणि कुणी लक्ष द्यावं इतकं हे महत्वशालीही नाहीत असं मला वाटतं वैयक्तिक. त्यामुळे ह्यांच्या भुंकण्याला आधारच नाही.
अ, मित्रांनो, हे होते अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरद पवार गटांचे प्रदेश प्रवक्ते. यांचे नुकतीच गेल्या आठवड्यामध्ये प्रदेश प्रवक्तावर पदावर निवड झालेली आहे. त्यांना संपूर्ण राज्याची जबाबदारी मिळालेली आहे. त्यांच्यासोबत आज आपण संवाद साधला. अ, अजूनही काय आपले प्रश्न असतील किंवा आपल्याला काय वाटलं या मुलाखतीच्या संदर्भात, आपण इंस्टाग्राम असेल किंवा यूट्यूब असेल यामध्ये कमेंट सेक्शन असतं, इथं कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.